समर्थ श्रीराम. भाग अठरामध्ये आपण पाहिलं, पहिल्या दिवसाची वेदप्रामाण्यावरची बौद्ध आणि जैन आचार्यांची सभा विसर्जित झाली. आता दुसऱ्या दिवशी ठरल्या पर ठरल्याप्रमाणे पुन्हा सभा भरली आणि कुमारील भट्टांच्या मागे अनेक वैदिक विद्वान येऊन बसले. बौद्धाचार्य आणि जैनाचार्य आपापल्या शिष्य परिवारासह उपस्थित झाले. सभास्थान माणसांनी फुलून गेलं. राजा येऊन आसनावर बसला. त्याबरोबर राजाचा प्रधान उठला आणि म्हणाला, भट्टपादांनी डोंगरावरून उडी मारून सुद्धा ते जिवंत राहिले याचं याचे फारच थोडे साक्षी होते. शिवाय या आचार्यांनी कथन केल्याप्रमाणे योगाभ्यासाने सुद्धा असा चमत्कार साधता येतो. आज या ठिकाणी सर्व आचार्य आणि वैदिकांचे धुरीण भट्टपाद उपस्थित आहेत. या सर्वांना महाराजांचं असं सांगणं आहे की या ठिकाणी सर्वांच्या समोर एक घागर ठेवली असून त्या घागरीचं तोंड पूर्णपणे झाकून टाकलंय. या घागरीमध्ये एक वस्तू आहे, जो ती वस्तू ओळखेल त्याचा धर्म खरा. प्रधानाचं हे भाषण ऐकून प्रत्येक पंडित पुढे सरसावला. काहींनी प्रश्न कुंडल्या मांडल्या, कोणी फासे टाकून निर्णय घेतला आणि अखेर जैनाचार्यांनी सांगितलं की या घागरीमध्ये महान विषारी सर्प आहे. हे उत्तर ऐकून कुमारील भट्टाने हात जोडले आणि प्रार्थना केली. कुमारील भट्ट म्हणाले, राजन, या घागरीत सर्प मुळीच नाही. यात भगवान शेषशायी विष्णूंची सुडौल मूर्ती आहे. भट्टपादांचं हे वचन ऐकून राजांनी सर्व वैदिकांना विचारले, वैदिक हो, तुम्ही या मताशी सहमत आहात काय? सर्वांनी एकदम होकार दिला. राजा त्याबरोबर जैनाचार्य आपल्या आसनावरून उठले आणि त्वेषाने म्हणाले, राजन, राजन, या घागरीत भयंकर विषारी साप आहे. आपल्या आपण त्या घागरीचं तोंड मोकळे करा. राजाने एका सेवकाला त्याप्रमाणे आज्ञा केली. सेवक त्या घागरीचं तोंड सोडू लागला. तेव्हा जैनाचार्य म्हणाले, सांभाळ सांभाळ सेवका, सांभाळ, घागरीत महाविषारी सर्प आहे, तो तुला दंश करील, सांभाळ. सेवकाने घागरीचं तोंड मोकळं केलं होतं. आत पाहिलं आत पाहिलं तर त्या घागरीत भगवान शेषशायींची सर्वांग सुंदर आणि तेजोवान मूर्ती होती. प्रधान पुढे झाला. त्याने ती मूर्ती बाहेर काढली. राजाने तिचं पूजन केलं. वैदिकांनी जय जयकार केला. तेव्हा राजा म्हणाला, वैदिक धर्म खरा असून अन्य धर्म खोटे आहेत. या धर्माचार्यांना मस्ती आली असून वाटेल ते बोलून त्यांनी लोकांना फसवलंय. या सर्वांना मी देहदंडाची शिक्षा देतो. अमात्य, यांना दिलेल्या शिक्षेची अंमलबजावणी ताबडतोब करा. राजाचं बोलणं संपतं न संपतं तोच भट्टपाद उभे राहिले आणि म्हणाले, राजन, भट्टपाद म्हणजे कुमारील भट्ट, आणि म्हणाले, राजन, शहाण्यांचा अपमान हेच त्यांचं मरण आहे. त्याला जिवंतपणी भयंकर दुःख प्राप्त होतं अशानी, आणि त्याचं मन या योगानी सारखं पोखरत राहतं. यापेक्षा अन्य मोठी शिक्षा नाही त्यांना. तेव्हा या सर्वांना सोडून द्यावं अशी माझी प्रार्थना आहे. हे भाषण संपलं आणि अन्य आचार्य आपल्या शिष्यांसह तिथून बाहेर पडले. इतकेच नव्हे तर त्यांनी गावाचाही त्याग केला. राजाने भट्टपादांचा सत्कार केला आणि वैदिक धर्म स्वीकारला. त्या ठिकाणी जमलेल्या वैदिकांना अत्यंत आनंद झाला. वैदिकांचा एका बाजूला विजयघोष चालला असताना त्यांनी हुरळून न जाता कुमारिल भट्ट मात्र उदासीन झालेला होता. कारण कारण त्यांच्या मनाने घेतलं होतं की या आचार्यांचा पराभव करण्यासाठी मी गुप्तपणे त्यांच्याच शिष्यांमध्ये समाविष्ट झालो, त्यांच्याकडूनच त्यांच्या पंथाचं ज्ञान संपादन केलं. अर्थात हे करीत असताना वैदिक धर्म आणि इतर धर्म यामध्ये तुलना करण्याचं कार्य मनात चालू होतं. त्यातून वैदिक धर्म कसा सर्वोत्तम आहे, इतर पंथांमध्ये चाललेले आचार कसे फसवे आहेत आणि त्यामुळे लोकांची कशी फसवणूक केली जाते याचं यथार्थ ज्ञान झालं. अर्थात ज्या गुरूंच्या कृपेने मी हे ज्ञान आत्मसात केलं त्याच ज्ञानाच्या साह्याने मी त्यांचा पराभव केला. खरे तर भस्मासूर आणि मी यात काय तो फरक राहिला. त्याला भगवान शंकरांनी वर दिला आणि त्याच वराच्या बलाने तो शंकरावरच उलटला. त्या जैन आचार्यांनी मला शाप दिला असता तर ते चुकीचं ठरलं नसतं, पण त्यांनी ते केलं नाही. ही त्यांची उदारता आहे. गुरुद्रोहाचे हे महान पातक माझ्या हातून घडलं. त्या पापाचं प्रायश्चित्त मला घेतलंच पाहिजे. यावर प्रायश्चित्त म्हणजे तृषाग्नी सेवन करणं, तुषाग्नी सेवन करणं. मला ते लवकरात लवकर करणं प्राप्त आहे. आणि याच विचारात त्यांनी राजवाडा सोडला, घरी आला, परमेश्वराचं चिंतन केलं, आपला संकल्प परमेश्वराला निवेदन केला आणि अखेर त्यांनी घराच्या अंगणामध्ये शिष्यांकरवी भाताच्या कोंड्याची रास तयार करून त्यात तो बसला आणि राशीवर अग्नी ठेवला. ईश चिंतन करीत तो स्वस्थ बसून होता. अग्नी अगदी हळुवारपणे तो कोंडा जाळत होता. भट्टपाद यातून माघार घेणार नाहीत याची शिष्यांना खात्री होती. शेवटी त्यांना असं कळलं की शंकराचार्य जवळच्या कौशांबी गावामध्ये आलेले आहेत. काही शिष्यांनी कौशांबीकडे धाव घेतली, आचार्यांचं दर्शन घेतलं, त्यांना सांगितलं की कुमारील भट्ट तुषाग्नी सेवन करतायत, आपणच त्यांना वाचवू शकाल.
या शिष्यांचं म्हणणं ऐकून आचार्य परिक्रमेच्या निमित्ताने सिद्धपूर इथे आले. त्यांनी पाहिलं, कुमारील भट्ट पायापर्यंत जळून गेलेले आहेत. आता त्यांना वाचवणं केवळ अशक्य आहे. अशा अवस्थेत असलेल्या कुमारील भट्टांना पाहून ते म्हणाले, द्विजवरा, तू आपली अशी दैना का करून घेतलीस? यामागे तुझं अज्ञानच मला दिसतं. कुमारील भट्ट म्हणाले, मी जिवंत होतो तोपर्यंत तू मला भेटायला आला नाहीस. मी तुषाग्नी सेवन करीत असल्याचं तुला समजलं. परस्पर मला शिक्षा झाली. ती शिक्षा मी कशी भोगत आहे हे पाहण्यासाठी तू आलास. माझी अशी दशा पाहणारा तू बौद्ध आहेस. जा जा, माझ्या निर्णयापासून मी मुळीच ढळणार नाही. मी बुद्ध नाही, मी बौद्ध नाही, मी शंकराचार्य आहे. तू अशी शिक्षा करून घेऊन आपलं आयुष्य संपवू नको आणि म्हणून तुला सांगायला हे मी आलोय. कुमारील भट्टाने आचार्यांना मानेनेच प्रणाम केला. कुमारील भट्ट म्हणाले, आपल्या दर्शनाने मी पुनीत झालो. मी तुषाग्नी सेवन केला नसता तर तुमच्या वेदांत सूत्रावरील भाष्य मला पाहता आलं असतं. नाही, पण ते आता शक्य नाही. पण आचार्य, माझ्या बहिणीचा पती मंडन मिश्र महान मीमांसक आहे. तो सकल शास्त्र संपन्न असल्याने त्याची कीर्तीही सर्व दूर पसरली आहे. आपण त्याच्याकडे जावं, त्याच्याशी वाद करून त्याला आपली मतं पटवून द्यावीत. आचार्य, आपण माझ्या आयुष्याच्या अखेर मला दर्शन दिलं आणि कृतार्थ केलं. मी आपला ऋणी आहे. माझा अखेरचा नमस्कार स्वीकारा, मला निरोप द्या. आचार्यांनी आपला उजवा हात उंचावला, कुमारील भट्टाला अभिवादन करून निरोप दिला आणि ते चालू लागले. श्रीराम समर्थ श्रीराम.